नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलतोय, माध्यमांमधील बदल आणि पत्रकारितेचं भविष्य.
हो, आणि या संदर्भात कोल्हापुरात नुकतीच एक पत्रकार कार्यशाळा झाली.
अगदी. आणि त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या समोर आहेत, ज्यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
यातला मुख्य भर दिसतोय तो म्हणजे हे जे माध्यमं बदलतायत, या जगात पत्रकारांनी टिकून कसं राहायचं, स्वतःला कसं तयार ठेवायचं.
बरोबर. आणि फक्त टिकून राहण्याचा प्रश्न नाहीये, म्हणजे हे बदल स्वीकारणं का गरजेचं आहे हे त्या कार्यशाळेत खूप स्पष्टपणे मांडलं गेलं.
अच्छा.
हां, आणि नुसतं स्वीकारायचं नाही तर त्यातून नवीन संधी कशा शोधायच्या यावर पण चर्चा झाली.
म्हणजे फक्त आव्हानं नाही तर संधी पण.
हो, आणि त्यासाठी काय काय मदत उपलब्ध आहे, म्हणजे सरकारी योजना असतील, सोयीसुविधा असतील, याचीही माहिती दिली गेली तिथे.
हे महत्वाचं आहे. म्हणजे एका बाजूला बदलांना सामोरं जाण्याची गरज सांगायची आणि दुसऱ्या बाजूला त्यासाठी काय आधार आहे हे पण स्पष्ट करायचं.
अगदी.
मग कोणत्या योजना होत्या तिथे प्रामुख्याने?
बऱ्याच होत्या. म्हणजे बघा, अधिस्वीकृती पत्रिका जी असते, आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजना, शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी आहे, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार आहेत, काही आरोग्य सवलती पण आहेत.
हो. ऐकून आहे.
या सगळ्याबद्दल सांगितलं गेलं.
बापरे, बरीच मोठी यादी आहे ही तर.
हो.
पण मग नुसती माहिती देऊन काय होतं? म्हणजे या योजना खरंच पत्रकारांपर्यंत पोहोचतात का? अंमलबजावणीचं काय?
हाच हाच मुद्दा तिथे पण निघाला. म्हणजे कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष आहेत ना, त्यांनी हेच मांडलं की योजना तर ठीक आहेत, पण त्यांची अंमलबजावणी व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हो. बरोबर.
आणि त्यासाठी सगळ्या पत्रकार संघटनांनी एकत्र यायला हवं, समन्वय साधून पाठपुरावा करायला हवा, नाहीतर कागदावरच राहतात गोष्टी.
हं. अगदी, समन्वयाचा अभाव दिसतो बऱ्याचदा.
हो.
अच्छा, ह्यात अजून एक मुद्दा मला दिसतोय, लहान आणि मध्यम वृत्तपत्रांची अडचणी.
हो, तो पण महत्वाचा मुद्दा चर्चेला गेला. Association of Small and Medium Newspaper of इंडियाचे अध्यक्ष होते तिथे.
त्यांनी काय मांडलं?
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की लहान आणि मध्यम वृत्तपत्रांना जाहिरात वितरणाची अडचण येते. जाहिरातींचे दर कमी मिळतात, हे त्यांचे मोठे प्रश्न आहेत.
म्हणजे बघा, माध्यमांमधले बदल हे सगळ्यांना सारखे नाहीयेत. मोठ्या संस्थांची आव्हाने वेगळी आणि या लहान वृत्तपत्रांची अगदी वेगळी.
अगदी बरोबर. त्यामुळे अशा कार्यशाळांमधून त्यांच्या विशिष्ट प्रश्नांवर बोललं जाणं हे खरंच गरजेचं आहे.
आणि मग यावर काही उपाय किंवा शासनाच्या भूमिकेबद्दल काही बोललं गेलं का? राज्य अधिस्वीकृती समितीचं काय काम आहे यात?
हो, त्यावरही बोलणं झालं. समिती सदस्य विजय जाधव यांनी स्पष्ट केलं की समितीचं काम फक्त अधिस्वीकृती पत्रिका देण्यापुरतं नाहीये.
ओके.
तर पत्रकारांचा एकंदरीत विकास कसा होईल, त्यांना प्रशिक्षण कसं मिळेल, त्यांच्यासाठी जे कायदे आहेत त्यांची अंमलबजावणी होतेय की नाही हे बघणं, यासाठी पण समिती प्रयत्न करतीये.
अच्छा, म्हणजे व्याप्ती बरीच मोठी आहे कामाची.
हो, सर्वांगीण विकास म्हणता येईल.
म्हणजे थोडक्यात काय, तर बदलत्या काळात पत्रकारांनी एकीकडे नवीन कौशल्य शिकायला हवीत आणि दुसरीकडे ज्या काही सरकारी योजना, मदत उपलब्ध आहे त्यासाठी संघटितपणे आवाज उठवून पाठपुरावा करायला हवा.
अगदी. बरोबर. दोन्ही गोष्टी एकदम व्हायला हव्यात. आणि माहिती विभागाचे उपसंचालक प्रवीण टाके यांनी पण तिथे ग्वाही दिली की योजनांची अंमलबजावणी सक्षमपणे करू.
हे आश्वासक आहे ऐकायला.
हो, नक्कीच.
तर मला वाटतं कोल्हापूरच्या या कार्यशाळेतून एक स्पष्ट संदेश जातोय पत्रकारांसाठी. बदलांना स्वीकारा, तयार रहा, नवीन संधी शोधा.
आणि मदतीसाठी जे उपलब्ध आहे त्याचा योग्य वापर करा. एकत्र येऊन पाठपुरावा करा.
अगदी. समन्वय आणि सातत्य.
हो, ते सगळ्यात महत्वाचं.
जाता जाता एक विचार येतो मनात, हे तंत्रज्ञान तर अजून वेगाने बदलणार आहे, बरोबर?
हो, त्याची गती तर वाढतच जाणार आहे.
मग भविष्यात पत्रकारितेची जी मूळ तत्व आहेत, नैतिकता आहे आणि विशेषतः या लहान माध्यमांचं अस्तित्व, हे सगळं टिकवून ठेवत हा वेग कसा साधायचा?
खरंय, हे एक मोठं आव्हान असणार आहे पुढे. यावर विचार व्हायला हवा.
नक्कीच.